देवीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तीर्थक्षेत्र humgaonमध्ये humgaonच्या साक्षीने, ग्रामस्थांच्या साक्षीने सत्कार स्वीकारताना थोडा अवघडल्यासारखं झालं. देवधर्म कोण मानतं मानत नाही मला माहित नाही, मात्र मी अध्यात्म आणि देवावर विश्वास ठेवणारा सर्वसामान्य कार्यकर्ता. समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथनातून विष शंकराच्या वाट्याला आलं. पृथ्वी नष्ट झाली नाही पाहिजे म्हणून आलेलं विष सुद्धा प्राशन करून स्वतःच्या शरीराची होळी करणारा शंकर एका बाजूला आणि लोकसभा, विधानसभा, जिल्हा बँक, पुन्हा विधानसभा हा पराजयाचं विष पचवून पुन्हा एकदा जावळीचा स्वाभिमान म्हणून ताकदीनं उभा राहणारा प्रदेशाध्यक्ष जावळीचा सुपुत्र शशिकांत शिंदे साहेब एका बाजूला. सत्कार स्वीकारताना अवघडल्यासारखं का झालं? काल साहेबांनी सभा घेतली वडूजमध्ये, मी गेलो होतो, त्याच्याबरोबर वरडेमध्ये सभा झाली, मी स्टेजवर होतो, मात्र बोलण्याची डेअरिंग झाली नाही. इथं सुद्धा थोडं दडपण आल्यासारखं झालं की आपण बोलायला उभं झालं तर खरं अंडी आणि टोमॅटो फेकले जाणार नाहीत ना, कारण खरं चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर फिरून येतं ही म्हण आहे, ती म्हण माझ्यासाठी लागू झालेली आहे. झक मारून पिपाणी चिन्हावरती उभा राहिलो आणि लोकसभेला साहेबांचा पराभव झाला, त्याचं खापर माझ्या माती पडलं. आतापर्यंत इतकं टोचलं गेलं मला, इतकं टोचलं गेलं मला की मी रक्त भांबाळ झालेलो आहे. साहेबांचे कार्यकर्ते म्हणे उदयन महाराजांनी दीड कोटी दिले, कोण म्हणे थेट देवेंद्र फडणवीसांनी पाच कोटी दिले, उदयनराजेंचे कार्यकर्ते म्हणे शिंदे साहेबांनी सत्तर लाख दिले आपल्याला पाडण्यासाठी. अरे इथं संजय गाडेला लाईट बिल भरायला पैसे नाहीत साहेब. माझी पोरगी आश्रमशाळेत शिकली, गलगले सर समोर बसले, त्या आश्रमशाळेमध्ये शिकून मी दोन पोरी माझ्या वकील केल्या ना. साहेबांचा पदस्पर्श जावळीला झाला. मला आज आईची आठवण होते. मी पावणे सात वाजता साहेबांच्या घरी असायचो आणि आई साहेबांना सांगायची त्या पोरग्याला नाश्ता केला का नाही साहेब तुम्हाला आठवत नसेल, मला आठवतं, मला त्या आईची आठवण होते. मी हुमजाईच्या साक्षीने सांगतो, मी कुणाची सुपारी घेतलेली नव्हती. मी प्रामाणिकपणे लढलो, साहेबांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मयूरला मी चार फोन केले, महेशला मी चार फोन केले, रमेश उमाळ्याला निरोप दिला, साहेबांना मेसेज टाकला, मला कुणी सकारात्मक उत्तर दिलं नाही. त्यामुळे लढण्याशिवाय माझ्याकडे पर्याय काहीच नव्हता. मित्रांनो, घर जाळलं आणि कोळशाचा कारखाना सुरू केला. आजही बायको ठाणाना बोंबालती, बारा लाखाचं कर्ज झालं, हे फेडायचं.
मी मात्र करोडपती झालो. देवेंद्र फडणवीसांचे पाच कोटी, उदयन महाराजांचे दीड कोटी, साहेबांनी दिलेले सत्तर कोटी, सत्तर लाख. मला हिसाब लागला हिसाब, मला झोपाच्या गोळ्या घ्यायला लागल्या बा. आणि मग विचार केला, असे कसे कुणाशी नकळत जाते जुळून नाते, असे कसे कुणाशी नकळत जाते जुळून नाते, चिंबवली होऊन माती पाऊस गाणे गाते. अरे असे कसे कुणाशी नकळत जाते जुळून नाते, चिंबवली होऊन माती पाऊस गाणे गाते. गुंता मना मनाचा, गुंता मना मनाचा होऊन साक्षी, अण्णासाहेब पाटलांच्या साक्षीने शशिकांत शिंदे साहेबांची प्रकाश होऊन जळते वाती, प्रकाश होऊन जळते वाती. अनेकदा पडला गरीब, मात्र म्हातारीचा मुलगा आहे म्हणून ताट मानेने उभा राहिला. अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस नाही हा, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची जाण आणि सर्वसामान्यांच्या वेदना याची पुरेपूर माहिती असलेला हा लढवय्या योद्धा. अनेक जण गेले, मात्र आजही एकनिष्ठेचं नाव घेतलं तर महाराष्ट्रामध्ये एकच नाव गाजतं, आदरणीय शशिकांत शिंदे साहेब. काय कमावलं? अरे सगळंच कमावलं. आता कुठे ऋषीभाईंचे चिरंजीव नगराध्यक्ष झाले. काय कमवलं? सगळंच कमावलं. पण ही बसलेली माणुसकी शिंदे साहेबांनी कमावली, ही बसलेली माणुसकी शिंदे घराने कमावली. हे थोडं थोडकं नव्हे. त्यामुळं विनंती आहे, अंडे आणले असतील, टोमॅटो आणले असतील, खिशात ठेवा. मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि मीच म्हणलं साहेबांशी जावं. लोकसभेला साहेबांचा पराभव झाला तर साहेबांच्या बंगल्यावरती गेलो. साहेब म्हणजे संजय गाडे इथं आलाच कसा? मी म्हटलं काय यायचं ना याचं उत्तर द्या. तुम्ही थोरले भाऊ आहे, मी लहान भाऊ आहे, चुकला असेल तर माझं काम करा, तो तुमचा अधिकार आहे. सगळ्याच बाजूने तुम्ही थोरले आहात, मोठ्यात मी चुकला असेल तर माझा कान धरा. आताही विधान झेडपीला मी साहेबांच्या बंगल्यावरती गेलो, म्हटलं साहेब मला तुमच्या बरोबर काम करायचं संधी द्या. एवढं सगळं मोठ्या मनानं पोटात घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला अपसिंगे गणातून उमेदवारी देणारा एकच योद्धा आहे, त्या योद्ध्याचं नाव आहे शशिकांत शिंदे. काही विचार केला नाही, काही बुवा साहेब काही विचार केला नाही, उमेदवारी देऊन टाकली, लढायला गेलो. साहेब तोटा काय झाला? अंकुश बाबा कदमांच्या विचारात आलो, त्यांना साथीला घेतलं. साहेब केळगरच्या सभेवर तुम्ही स्टेजवर चढलो, आपले चिरंजीव सोबत होते आणि फक्त महत्वाचे मुद्दे मांडले. संजय गाडे शिवसेनेच्या स्टेजवरती केळगरमध्ये चढला. अरे दोन आमदारांना घेऊन सार्वजनिक बांधकाम मंत्र्याला साहेब आपशिंगामध्ये सभा घ्यायला लागली आणि निव्वळ विशाल कांबळेला पावायचा म्हणून मंत्र्यांची सभा घेतली. माझा उमेदवार बाराशे मतांनी पडला. पण आम्ही स्वाभिमानाने लढतो, आम्ही मॅनेज झालो नाही.
मला वाटत होती की निवडणूक लढवावी. मात्र मला असं वाटलं साहेब, मी लोकसभा लढलोय, लोकसभा लढलोय, विधानसभा लढलोय, झेडपी लढवायला लागलो तर माझी आबरू जाईल जाईल. पण आबरू जाती कुणाची? ज्याला आबरू असेल त्याची आबरू जाती. अरे जर दोन दोन वेळा लोकसभा लढवणारा उमेदवार मशवे गटातनं जर झेडपी लढवत असेल तर त्याला लाज आबरू आहे का? याचाही विचार होणं गरजेचं आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला संधी दिली पाहिजे. हे एकमेव ब्रीद वाक्य नजरेसमोर ठेवून साहेबांनी जर तुम्हाला मला उभं करायचा प्रयत्न केला तर काही असू साहेब, हुमजाई देवीची शपथ घेऊन सांगतो, हा संजय गाडे माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष बनवून जोपर्यंत तुम्हाला पुन्हा एकदा खासदार आणि आमदार बनलेला बघत नाही तोपर्यंत तुमची साथ सोडणार नाही, ही हुमजाई देवीची शपथ घेऊन आपला शब्द देतो. आमच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही. हमारे जरूरत कम है इसलिए हमारे जमीर में दम है. वेडावाकडा शब्द तोंडातून केला असेल तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेण्यापूर्वी अंकुश बाबांना विनंती करणार आहे, घाबरू नका. शिंदे साहेबांनी मध्ये सांगितलं, जिथं तुम्ही भाईगिरी करता ना त्याचा हेडमास्तर मी आहे. तुमची सुपारी गणेश नायकांना मुंबईला दिलेली आहे. इथल्यांच्यात दम राहिलेला नाही, त्यामुळे त्यांनी सांगितलं इथे कोणतं बाय गावाला येतो त्याच्याकडे बघा जरा नाईक साहेब. पण अंकुश बाबा तुमच्या केसाला धक्का लागला ना, या नाकाला चालू फिकीर नाही संजय गाडे, त्याची फिकीर तुम्ही नाही करायची, त्याची फिकीर करायची नाही. हे अभिवचन देतो आणि सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.